अनेकांच्या घरामध्ये 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापना झाली आहे. मग यावर्षी दसरा म्हणजे या येणाऱ्या गुरुवारी दसरा आला आहे. आता अनेकांच्या घरी जे घट आहे ते कधी हलवतात, तर कुणाच्या घरी दसऱ्याला तर कुणाच्या घरी नवमीला हलवतात. मग आता घट कसे हलवायचे, त्याची पूजा कशी करायची, नैवेद्य आरती कशी करायची याची संपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊ. बघा मंडळी, रावणाशी युद्ध करण्यापूर्वी त्यात यश मिळावं म्हणून श्रीरामाने देखील नवरात्र व्रत केलं. रावण वध दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केला, म्हणून काही जणांकडं नवरात्र दसऱ्याच्या दिवशी उठवण्यात येते, तर काही जणांकडं दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला सायंकाळी नंतर उठवण्यात येते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर नवरात्र आपल्याला ज्या दिवशी उठवायचे आहे म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या देवीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर घटाला माळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर माळ ज्या आहे त्या सर्व काढायच्या आहे आणि एका ठिकाणी अडकून ठेवायचे आहे. त्यानंतर जे टाक आहे तर टाक आपल्याला तामणात ठेवायचा आहे. श्री सुक्ताचा अभिषेक करायचा आहे. परत ते टाक स्वच्छ पुसून धुवून आपल्याला देवघरात स्थापना करायची आहे. परत पूजा करायची आहे. त्यानंतर जेवणाचा नैवेद्य दाखवून पूर्णाचे दिवे तयार करायचे आहे. पूर्णाचा स्वयंपाक तयार करायचे आहे. पूर्णाच्या ज्या वाती आहेत त्या तयार करायच्या आहेत. पूर्णाचे तुम्ही 5, 7, 11, 9 दिवे तयार करायचे आहेत आणि सर्व दिवे लहान करावेत. एक जो मोठा दिवा आहे तो मोठा करायचा आहे. सर्व दिव्यामध्ये तुपाच्या वाती घालायची आहे, तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर सर्वात मोठ्या दिव्यामध्ये हाताने तयार केलेल्या दोरीच्या 5 वातीचा जो जोडगा आहे तो त्यात टाकायचा आहे आणि पूर्णाच्या वाती करायच्या आहे. त्यानंतर तुमच्या देवीच्या ज्या 5 आरत्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर कलशातलं जे पाणी आहे ते चारी आपल्या पूर्ण घरामध्ये सगळ्या कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे. बाकीचं उरलेलं पाणी आपल्याला झाडांना टाकून द्यायचं आहे. आपल्या दाराला आंब्याचे तोरण लावायचे आहे, झेंडूच्या माळा लावायच्या आहे आणि त्यानंतर घटाला आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून जे घट आहे ते हलवायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपले जे घट आहे ते विसर्जन करायचं आहे. जगदंब उदयोस्तु. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.